नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे CareerInfoDesk या यूट्यूब चॅनलवरती.
तर आज आपण BARTIचे जे रजिस्ट्रेशन फॉर्म सुरू झाले आहे ते रजिस्ट्रेशन फॉर्म कसे भरायचे हे आज आपण बघणार आहोत. तर अगोदर BARTIच्या या वेबसाईटवरती यायचं आहे. तिथे तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन लिंक तिथं क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर दुसरा एक नवीन टॅब ओपन होईल. तर तिथे स्क्रोल केल्याच्या नंतर खाली रजिस्ट्रेशन हे ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर रजिस्ट्रेशन फॉर्म हा ओपन होईल, तर तो आपल्याला पूर्ण भरून घ्यायचा आहे.
व्हिडिओ चालू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच फॉर्मबद्दल नवनवीन अपडेट मिळत राहतील.
तर आधी आपल्याला विद्यार्थ्याचं पूर्ण माहिती ही भरून घ्यायची आहे, जसे की त्याचे first name, middle name, last name, त्याची date of birth, email ID, mobile number आणि हे सगळे माहिती भरून OTP generate करून OTP टाकून रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे. तर अगोदर आपल्याला विद्यार्थ्याचे पहिले नाव हे टाकायचे आहे, नंतर वडिलांचे नाव, नंतर आडनाव, नंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ he select करून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्याच्या नंतर ईमेल ID टाकून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला मोबाईल नंबर हे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर जनरेट OTP यावरती क्लिक करायचं आहे. OTP टाकल्याच्या नंतर कॅप्चर फिल करून घ्यायचा आहे. नंतर सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालं आहे हे सांगितलं गेलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड हे दिलेला आहे. तर तो तुम्ही सेव्ह करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला समोर फॉर्म भरायला त्याची मदत होईल. तिथे होम या टॅबवरती क्लिक करून आपण मेन साईटवरती येईन आणि तिथे लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपली जी ईमेल ID ती टाकून घ्यायची आणि पासवर्ड टाकायचा आहे.
पासवर्ड टाकल्यानंतर साइन इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला आपला पासवर्ड हा चेंज करून घ्यायचा आहे. पासवर्ड फिल केल्याच्या नंतर चेंज पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. नंतर इथं सक्सेसफुली चेंज पासवर्ड झाला हे आपल्याला दिसून येईल, त्याला ओके करायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुमच्या समोर ऍप्लिकेशन फॉर्म हा ओपन होईल. हा पूर्ण आपल्याला फॉर्म भरून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला वडिलांचे नाव हे लिहायचे आहे. नंतर आपल्या आईचे नाव हे लिहायचे आहे. नंतर नॅशनॅलिटी ही सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपला आधार कार्ड नंबर हा टाकायचा आहे. नंतर आपल्याला जेंडर सिलेक्ट करून घ्यायचे आहे. मॅरिटल स्टेटस काय आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर तुमच्या नावामध्ये काही बदल केलेला असेल तर तिथं आपल्याला येस आर नो सिलेक्ट करायचा आहे. तर आपण केलेला नाही, त्यासाठी आपण नो हे सिलेक्ट करू. यामध्ये आपल्याला इन्स्टिट्यूट हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट झाल्याच्या नंतर आपल्याला कोणती स्कीम घ्यायची आहे हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये UPSC, MPSC, RRB, RBI, SBI, IBPS यामध्ये सगळ्या स्कीम अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण पोलीस ट्रेनिंग प्रोग्राम हे सिलेक्ट करणार आहोत. तर आपल्यानुसार आपल्याला जी स्कीम घ्यायची आहे ते आपण सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपली कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का नाही हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये कास्टचा नंबर हा टाकायचा आहे.
त्यानंतर caste certificate issue authority select करायची आहे. आपल्याकडे व्हॅलिडिटी आहे की नाही ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी नंबर टाकून घ्यायचा आहे. व्हॅलिडिटी इश्यू डेट ही सिलेक्ट करायची आहे. नंतर व्हॅलिडिटी इश्यू अथॉरिटी सिलेक्ट करायची आहे. जर आपली अथॉरिटी असेल तर सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि नसेल तर अदर सिलेक्ट करून ते टाईप करून घ्यायचे आहे.
आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहेत का नाही हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
नंतर आपल्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे की नाही हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला डोमिसाईल सर्टिफिकेटचा नंबर हे इथं टाकून घ्यायचा. नंबर टाकल्याच्या नंतर कोणत्या अथॉरिटीने इश्यू केलेला आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर आपण फिजिकली डिसेबल आहे का नाही हे पण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला असं विचारलेलं आहे की अगोदर तुम्ही BARTI थ्रू कोणत्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी हा लाभ घेतलेला आहे का? घेतला जर असेल तर येस वर क्लिक करून कोणत्या स्कीमचा लाभ घेतला होता हे तिथे सिलेक्ट करायचं आहे. तर मी लाभ घेतलेला नाही, त्यासाठी नो यावरती क्लिक करणार आहोत. तुम्ही सरकारी कर्मचारी आहे का नाही हे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर आपलं फॅमिली इन्कम, ॲन्युअल इन्कम किती आहे हे यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट आहे की नाही हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इन्कम सर्टिफिकेट नंबर हा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला अथॉरिटी ही सिलेक्ट करून घ्यायची आहे.
अथॉरिटी सिलेक्ट झाल्याच्या नंतर डिक्लेरेशन टिक करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला इथे एक अल्टरनेट मोबाईल नंबर हा टाकून घ्यायचा आहे. नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला आपला ॲड्रेस हा पूर्ण फिल करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला आपलं राज्य हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला आपला जिल्हा हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका आणि पिनकोड हा टाकून घ्यायचा आहे. आपला ॲड्रेस सेम असेल तर यावरती टिक करायचा आहे. आणि आपल्याला आपली एक्झाम ही कोणत्या सिटीमध्ये पाहिजे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर एक एज्युकेशन फॉर्म ओपन होईल, तो आपल्याला पूर्ण फिल करून घ्यायचा आहे. जर आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल तर आपण त्याची पण इथं माहिती भरू शकतो.
नंतर आपल्याला आपली हाईट ही यामध्ये फिल करून घ्यायची आहे. नंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्याच्या नंतर आपल्यासमोर डॉक्युमेंट्स अपलोडिंगसाठी ओपन झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आपले पूर्ण डॉक्युमेंट्स हे अपलोड करून घ्यायचे आहे. सगळे डॉक्युमेंट्स हे अपलोड झाल्याच्या नंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आपली पूर्ण माहिती ही चेक करून घ्यायची आहे. पूर्ण माहिती चेक झाल्याच्या नंतर जर त्यामध्ये तुम्हाला कोणती माहिती चुकीची वाटली असेल तर तुम्ही मॉडिफाय यावरती क्लिक करून ती माहिती दुरुस्त करू शकता आणि तुमचा फॉर्म हा ओके असल्याच्या नंतर सबमिट या बटनावरती क्लिक करून फॉर्म सबमिट करू शकता. फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर ऍप्लिकेशन प्रिंट ही काढून घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.